मित्रांनो, आपण विंग मैदानात आलो आहे आणि आपला व्हिडिओ म्हटलं तर विशेष भारी आणि व्हिडिओ अतिशय जबरदस्त होणार आहे. कोणती कोणती बैलात आपण नामांतिक बैल आल्यात ती बघूया, चला. मित्रांनो, रेटरचा चिक्या पण आलाय. दत्ता शेठ, अतिशय जबरदस्त स्पीड आहे. दादा, किती वाजता निघला होता? मैदान कसं आहे?
मस्त आहे माहिती आता बैल असतं तर.
आणि फाटी बघितली का?
बघायची आता फाटी बैल आता.
होय का? पावसाचं वातावरण आहे, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतंय बैल आहे आता.
चालतं, ओके. दादा नमस्कार, नाव आपलं?
डॉक्टर जयवंत माने, पाचुंबरे.
पाचोमरे. बैलाचं नाव काय?
विश्वा.
किती वाजता पोचलाय?
चालू इथं 10:30 वाजता.
फाटी कशी आहे?
ते आता चिखलच आहे.
मग आता कमिटीचं काय मत आहे?
कमी ते आता काय निर्णय त्याच्यावर.
होय का? तर ह्याच्या आधी कुठं कुठं पळाय बैल आपला?
हा ह्याच्या कदमवाडी पळाला, परत काय होतं सातारा परेड.
आता कोणाबर आहे?
आता मुंबईवाल्याचं आहे.
मुंबईवाल्यांचा आहे का?
आदत वासरू आहे ह्याच्यात.
आदत वासरू आहे का? दोन्ही बी आदत आहे ते?
नाही, हा, हे आत्ता दात लावलाय नुसतं.
दात लावला आहे. मित्रांनो, दोन्ही खांदा.
ते बाहेरचं आहे.
ह्याच्या आधी नामांतिक आपल्या खोंडाचं मैदान कुठलं सांगू शकताय?
तसं काय सांगता येणार नाही.
सांगता म्हणजे ह्याच्या आधी तुमचं असं बैला स्पीड बघितलं किंवा
आदतमध्ये पळाला सहा सात मैदान आहे.
सहा सात मैदान. ह्याचं नामांतिक एक नंबरचं मैदान कुठलं आहे?
काय एवढं आठवत नाही.
बरं, असू दे इथनं पुढं. भाऊ, नियोजन तुम्ही करता?
होय.
कसं कसं आज नियोजन ठरलं?
आज नियोजन मुंबईवाल्या बैलाला बैल वासरा बैल दिला. मुंबईवाल्याचा आदत वासरा आहे चांगला.
चांगलं आहे का? फाटी कशी आहे, काय बघितली का बैलाला नेऊन?
बघितलं, हाय फाटी चांगली आहे जरा
चालतं चालतं, ओके. मित्रांनो, मुंबईवाल्यांचा रान आहे आणि हे दोघं एकत्र पळणार आहेत. आणि मित्रांनो, दोघांची जोडी म्हणलं अतिशय जबरदस्त पळल. मित्रांनो, रानाबद्दल काय दोन गोष्टी?
राणा हा बिनजोडचा आहे.
बिनजोडला.
माझ्या बसल्याच वासरू रुपेश मुंगाच्या दिलं होतं.
हां हां
पोळे पण
चालतं मित्र.
आता माझ्याकडे आहे.
ओके दादा, दोन शब्द बोलल्या, तुमचा मनापासून हात द्या, धन्यवाद. आणि गाडी तुमची अतिशय सुंदर पळावी, धन्यवाद. मित्रांनो, बादशाह पण आलाय आणि ह्याचा पेरा कोणाबर आहे?
त्याचा पायरा राहणार बरं आहे.
राणाबर आहे का? मित्रांनो, ह्याचा पायरा राणाबर आहे आणि अतिशय सुंदर ते पळणार आहे. विंग मैदान अतिशय जबरदस्त होणार आहे. फक्त पावसानं साथ दिली पाहिजे. फाटी थोडी चिकूल आहे, त्यामुळं पण मैदान पाऊस जर नाही पडला तर 100% मैदान होणार आहे. मित्रांनो, वर्णीकरांचा शंकर पण आलाय.